खाशील ना मार माझ्या हातचा, मग कळेल तुला. थांब जरा, ये इकडं.
अरे अजून
एवढं मोठं झुरळ आणतं का? कुठून आणतो आणि कुठं सापडलं?
बारीक नाही सापडलं मला. हे इथं माझ्या शेजारी आलत.
हिम्मत.
टोक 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 टोक. Welcome to our new vlog. आणि आत्ता मला दिसलेलं आहे तो कॉक्रोच. तर आपण करणार दिदीवरती cockroach prank. तर चला आपण सुरू करू. Cadbury or chocolate, Cadbury or chocolate घे.
नको, काहीतरी आहे.
काहीतरी आहे. अरे
बावड आहे का धर.
नाही.
अरे आहे.
नाही, मी रिस्क नाही घेणार दादा.
आधी.
बेकार. अरे म्हणलं काय साप बीप घुसला काय घरात?
हाय कांगारवाला कसा होता.
पुरींनी तुला ठोकायला पाहिजे.
बघू ह्यांचं काय हाल चाललंय.
तू आहे ना बोलायला ते म्हणलंय तुला आता खरंच.
आई शपथ, आई आई सर काय फेकून मारलेले हे मला.
काय फेकून मारलं?
काय माहिती काय फेकून, हे फेकून मारलं मला.
कॉक्रोचची. चला चला चला.
आई डायरेक्ट हातात धरते. नाही, बॅगेत आहे का बघ. आई त्याच्यात हसल. काकाला धरा.
इथं काय माझ्या हात धुलत माग लागलेली आहेत आता. काय बोला.
मग तो गेलाय कुठं, पण कुठं गेलाय तेच कळत नाही.
ते कॉक्रोच शोधते ते. कॉक्रोच कुठे ते शोधते ते. आई शपथ
बस ना आता, जेवढ्यात तेवढं.
तर अगं व्हिडिओ काढतोय येऊन वर तुझ्या वरतून ते कॉक्रोच शोधतायत. हे आता कॉक्रोच सापडलाय परत. मग किती निर्लज्ज असावं एखाद्या.
यार, मला कॉन्टेंट पाहिजे का नाही काय मग?
तर कोण आलं नाही पाहिजे.
आ याला युट्यूबचं चॅनल ठप्प पडेल ना माझं मग. बरं कॉन्टेंट भेटलं पाहिजे का सांग तू?
भेटलं पाहिजे ना.
मग चॅनल बंद पडन.
अरे रडते तिकडं.
अस्मिता आले. आई आलो आई. अरे लवकर या. तू असं खाशील ना मार माझ्या हातचा, मग कळेल तुला. थांब जरा, ये इकडं.
अरे अजून
एवढं मोठं झुरळ आणतं का? कुठून आणतो आणि कुठं सापडलं?
बारीक नाही सापडलं मला. हे इथं माझ्या शेजारी आलत.
हिम्मत.
टोक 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 टोक.
लय भारी कंटेंट भेटतोय आज.
बाय बाय, तुझे कान जातील.
अरे अरे तो त्याच्याच इथे या.
अरे जाऊ दे तुझ्या पायावर. हा? आता तिकडून घाबरवलं त्याने.
हे फेकून मारतात हे.
काय आदित्य व्लॉग्स ना, ADITYA RAYKAR VLOG.
जर माझा फोन फुटला असता, तुझा फोन मी घेतला असता.
तो व्हिडिओ टाकला की मी पाठवते तुला.
अरे गप ना तिथे सांगू. ही कॉक्रोच शोधतात येत. आता मज्जा बघा.
चल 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 चल.
असं नाही, ते असं असतं. चल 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 चल.
मला माहितीये कसं असतं. काय?
आणि ते झटकीनी पडला कॉक्रोच, मग काय करणार?
नाही त्याच्यात नाहीच आहे. आई आलं.
आई
दीदी मला असं वाटतं ते मागं गेलेलं आहे.
कुठं आहे?
ते त्याच्या मागं गेलेलं असणार आहे.
कशाच्या त्या डॉलच्या त्याच्या मग
नाही ग, ती बेडच्या पलीकडं.
काय एवढंसं कॉक्रोच तुम्ही पाय ठेवलं होते, गच्च जीव जाईन त्याचा.
दीदी मला ह्या बॅगेत डाऊट आहे ग.
हे निघलं.
खेळणी बिणी उघडून ठेवलं त्यात तू.
काटा येते अंगाव, अंगाव काटे. अरे तुम्ही पाय ठेवला ना त्याचा जीव जाईन गपक्याने, आणि तुम्ही त्याला घाबरताय.
फोबिया आहे आम्हाला, कळलं ना?
ते का नाही आजचे दिवस भेटतोय का नाही?
आद्या पाद्या छुट्टी थांबल्या.
दीदी
आई जोरात नको मारू.
हो लागला.